केस गळतात, सतत कोंडा आणि केस पातळही होतात, इतकं की टक्कल पडतं की काय असं वाटतंय आता. वेगवेगळे शॅम्पू, मास्क, घरगुती उपाय सगळं करून झालं, पण रिझल्ट काही मिळत नाही, बरोबर? एक सिक्रेट सांगते तुम्हाला, कोणत्याही सौंदर्य समस्येसाठी फक्त बाह्य उपचारांनी रिझल्ट मिळत नाही, कारण प्रॉब्लेम हा इंटरनल असतो. Digestion, metabolism, absorption, hormonal imbalance, पोषणाचा अभाव, चुकीचा आहार, लाईफस्टाईल, स्ट्रेस हे सगळं असताना फक्त वेगवेगळे शॅम्पू वापरून तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे का? तुम्हीच सांगा. जसं अध्यात्मामध्ये सांगतात की डोळे बंद करा आणि आतमध्ये जा, तसंच मीही नेहमी सांगत असते की तुमच्या सौंदर्य समस्येसाठी इंटरनल ट्रीटमेंट घ्या, रिझल्ट नक्की मिळतील. अश्विनी, वय बत्तीस, केस खूप गळतायत म्हणून कन्सल्टिंगसाठी आली आणि नेहमीप्रमाणेच की काहीतरी शॅम्पू द्या, तेल द्या, म्हणजे माझं हे केस गळणं जे आहे ते कमी होईल. मी तिची हिस्ट्री घेतली तेव्हा एक एक गोष्टी ह्या लक्षात आल्या. जेव्हा एक्सटर्नली बघितलं तेव्हा केस तर ड्राय होते, स्काल्प ड्राय होता, थोड्या प्रमाणात कोंडा सुद्धा होता. पण जेव्हा तिची इंटरनल हिस्ट्री घेतली तेव्हा भूक कमी लागणं, थोडीफार ऍसिडिटी म्हणजे छातीत जळजळ, पोटात जळजळ, पोट नीट साफ होत नाही, रात्रीचं रोज जागरण, उशिरा जेवण, जेवणाच्या वेळा फिक्स नाहीत, पिरियड्सच्या काही तक्रारी, थकवा, लो एनर्जी, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी असताना तिची तक्रार ही फक्त केस गळणे एवढीच होती. म्हणजे आता अश्विनीच्या केसवरून आपल्याला लक्षात येईल की तिचं डायजेशन नीट नाहीये, हॉर्मोनल डिस्टर्बन्स आहे आणि लाईफस्टाईल सुद्धा नीट नाहीये. आणि ह्या सगळ्याचा परिणाम जे दृश्य स्वरूपात आपल्याला दिसतंय ते म्हणजे केस गळणं. आयुर्वेदानुसार केश हा अस्थिधातूचा उपधातू आहे, म्हणजेच अस्थिधातू पर्यंत समजा पोषण नीट होत नसेल तर त्याचा परिणाम हा केसांवरती होतो. म्हणजेच आपल्याला डायजेशन, मेटाबॉलिझम, ॲब्झॉर्प्शन हे जर का आपण औषधांनी सुधारलं तर केस गळणं ही तक्रार कमी होते. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये लाईफस्टाईल चेंजेस आणि डायटरी चेंजेस हे सुद्धा आलेच. आम्ही क्लिनिकमध्ये अश्विनीला एक्सटर्नल ट्रीटमेंट यामध्ये शॅम्पू, ऑइल, हेअर मास्क आणि इंटरनल ट्रीटमेंट यामध्ये काही medicines, lifestyle changes, dietary changes अशी होलिस्टिक ट्रीटमेंट दिली. यामुळे आम्हाला खूप चांगला लॉंग टर्म रिझल्ट मिळाला. अँटी डॅन्ड्रफ ट्रीटमेंट आणि अँटी hair fall ट्रीटमेंट हे आपण आपल्या क्लिनिकमध्ये करतो. यामध्ये हेड मसाज, हलकी स्टीम जी आपण स्काल्पला देतो आणि अँटी डॅन्ड्रफ पॅक किंवा अँटी hair fall पॅक हा आपण स्काल्पला लावतो. तर यामुळे होतं काय, हेड मसाजमध्ये आपण मेडिकेटेड हेअर ऑइल वापरतो की ज्यामध्ये भृंगराज, जटामासी, आवळा, त्रिफळा यासारखे औषधी वनस्पती असतात. यामुळे स्काल्पचं म्हणजेच हेअर रूटचं पोषण हे खूप चांगल्या पद्धतीने होतं. हेड मसाजमुळे ब्लड सर्क्युलेशन खूप चांगल्या पद्धतीने होतं. यामुळे नवीन केस येणारे हे चांगले आणि मजबूत येतात. हलकी स्टीम दिल्याने ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे आणि ऑइल ॲब्झॉर्प्शन हे चांगल्या पद्धतीने होणार आहे, डीप पेनिट्रेशन होणार आहे. अँटी डॅन्ड्रफ पॅक ज्याच्यामध्ये नीम, आवळा, बावची हे औषधी वनस्पती आहेत. यामुळे स्काल्प हा क्लिअर होतो, कोंडा कमी होतो आणि यामुळे केस गळणं सुद्धा कमी होऊन जातं. याआधी मी एक व्हिडिओ केलेला आहे ज्यामध्ये ही संपूर्ण ट्रीटमेंट आपण ॲक्च्युअल प्रॅक्टिकली दाखवलेली आहे की हेड मसाज कसा होतो, स्टीम आणि हा पॅक कशा पद्धतीने लावला जातो. तर त्याची जी लिंक आहे ती मी तुम्हाला फर्स्ट कमेंटमध्ये देते, म्हणजे ते सुद्धा तुम्हाला पूर्ण प्रोसिजर बघता येईल आणि नक्कीच तुम्हाला घरच्या घरी सुद्धा ही ट्रीटमेंट ही करता येईल. आपण आपल्या क्लिनिकमध्ये हर्बल शॅम्पू तयार करतो. यामध्ये अँटी डॅन्ड्रफ शॅम्पूमध्ये आवळा, नीम, बावची हे औषधी वनस्पती आपण वापरतो आणि अँटी hair fall शॅम्पूमध्ये आपण जटामासी, भृंगराज, आवळा, शतावरी ह्या औषधी वनस्पती वापरतो. यामुळे आपले केस हे एक्स्ट्रा ड्राय होत नाहीत, स्काल्प पण क्लीन राहतो, कोंडा सुद्धा कमी व्हायला मदत होते आणि अर्थात केस गळणं सुद्धा कमी होऊन जातं. जशी आपण एक्सटर्नल ट्रीटमेंट केली तशीच इंटरनल ट्रीटमेंट देणं सुद्धा खूप गरजेचं आहे. काही औषधं की जशी आरोग्यवर्धिनी, भृंगराजवटी, दशमूलारिष्ट, आवळा चूर्ण, त्यानंतर पोट साफ राहण्यासाठी म्हणून त्रिफळा, अविपत्तिकर चूर्ण ही औषधं आपण अश्विनीच्या केसमध्ये दिली, पण जे तुम्ही बघताय त्यांनी ही प्रत्येक औषधं घेणं योग्य ठरणार नाही, कारण तुमचे प्रॉब्लेम्स हे थोडेसे वेगळे असू शकतील. त्यामुळे डॉक्टरला तुम्ही नक्की कन्सल्ट करा आणि त्यानुसारच तुमची औषधं घ्या. या इंटरनल ट्रीटमेंटमुळे डायजेशन सुधारणार आहे, मेटाबॉलिझम ॲब्झॉर्प्शन सुधारणार आहे आणि त्यामुळे अस्थि धातूपर्यंत पोषण, आहाराचं पोषण हे चांगल्या पद्धतीने जाणार आहे आणि त्यामुळे केस गळणं हे कमी होणार आहे. केस गळणं, कोंडा हा एक्स्ट्रा ड्रायनेसमुळे सुद्धा होतो. त्यामुळे काही औषधी तुप, मेडिकेटेड घी हे सुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत, तेही तुम्ही तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करून नक्की घेऊ शकता. मजबूत केसांसाठी काय खाल्लं पाहिजे? टॉप सिक्रेट सांगते तुम्हाला. काळे तीळ. रोज सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी काळे तीळ, एक चमचा काळे तीळ हे चावून खा आणि रिझल्ट मला नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे तूप हे सुद्धा रोज आपल्या खाण्यामध्ये हवं.
ड्रायफ्रूट्समध्ये बदाम आणि सीड्स. सीड्समध्ये येतं भोपळा बी, मगज बी, जवस, कारळे. हे सगळं समजा तुम्ही खाल्लं तर त्यातले जे काही विटॅमिन ई आहे किंवा ऑइल जे आहे यांनी केसांचं खूप चांगल्या पद्धतीने पोषण होतं. याबरोबरच तुमचा प्रोटीन इंटेकसुद्धा चांगला हवा. यामध्ये डाळी आणि कडधान्य हे सुद्धा तुमच्या खाण्यामध्ये योग्य प्रमाणात ठेवलं पाहिजे. केसांच्या आरोग्यासाठी डूज अँड डोंट्स. आठवड्यातून दोन वेळा हेअर ऑइल हे लावलं गेलं पाहिजे आणि शक्यतो मेडिकेटेड हेअर ऑइल लावा. आठवड्यातून दोनदा शॅम्पू केलं पाहिजे. हर्बल शॅम्पू वापरा, त्यामुळे केस एक्स्ट्रा ड्राय होत नाहीत. गरम पाण्याने केस धुणं हे टाळलं पाहिजे, याने हेअर रूट्स हे डॅमेज होतात आणि केस किंवा स्काल्प हे एक्स्ट्रा ड्राय होतात. टाईट हेअरस्टाईल ही नक्कीच टाळली पाहिजे. हायड्रेशन म्हणजे पाणी योग्य प्रमाणात प्यायलं गेलं पाहिजे आणि अर्थात सात ते आठ तास पूर्ण झोप ही झाली पाहिजे. म्हणजे आत्तापर्यंत आपण बघितलं की केसांचं आरोग्य हे फक्त शॅम्पूवर अवलंबून नाही आहे, तर एक्सटर्नल ट्रीटमेंट, इंटरनल ट्रीटमेंट म्हणजे मेडिसिन्स हे सुद्धा गरजेचे आहेत. त्याचप्रमाणे तुमचा आहार आणि लाईफस्टाईल हे सुद्धा गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या केसांच्या आरोग्यासाठी काय करताय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजच्या व्हिडिओमधल्या कुठल्या गोष्टी तुम्ही फॉलो करणार आहात हे सुद्धा आम्हाला नक्की सांगा. कोणत्या सौंदर्य समस्येवर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मी नक्की तो व्हिडिओ तुमच्यासाठी करेन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.